नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत सह्याद्रीच्या मुकुटावर म्हणजेच माहुली किल्ल्यावर. मित्रांनो, कोणत्याही ठिकाणी ट्रेक करण्यापूर्वी तेथील इतिहास जाणून घेणे गरजेचं असतं. तर मित्रांनो, आपण थोडा इतिहास जाणून घेऊया, मग ट्रेक चालू करूया. माहुली हा किल्ला पंधराव्या शतकात निजामशाहीने बांधला. नंतर सोळाशे सत्तावन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात घेतला. हा किल्ला शहापूर तालुक्यातील सर्वात उंच किल्ला म्हणून ओळखला जातो. त्याची उंची जवळपास दोन हजार आठशे पंधरा फूट आहे. स्वराज्याच्या काळात माहुली हा उत्तर कोकणाचा संरक्षण किल्ला होता. येथे शिवकालीन टाकी, बुरुज आणि दरवाजे आणि दगडी पायऱ्या आजही इतिहासाची साक्ष देतात. ट्रेकची सुरुवात माहुली गावातून होते. सुरुवातीलाच दगडी पायऱ्या आणि घनदाट जंगल आपलं स्वागत करतं. पक्ष्यांचा आवाज, थंड हवा आणि निसर्गाचा सुगंध. पाय थकले तरी मन पुढेच जातं. मग येतो तो पुढचा रोमांचक टप्पा, रॉक पॅच. इथे हाताला दोरी पकडून चढावं लागतं. थोडी भीती, थोडा थ्रिल आणि खूप मजा. चढताना मागे पाहिलं की दिसतं भातसा धरण, हिरवीगार शेती आणि ढगात हरवलेले डोंगर. शिखरावर पाऊल ठेवताच जाणवतं आपण काहीतरी मोठं जिंकलोय. वरून दिसणारा तीनशे साठ अंशाचा व्ह्यू म्हणजे शब्दात न मावणारा अनुभव. ढग कधी खाली, कधी बाजूला, तर कधी आपल्या डोक्यावर जातात. किल्ल्याचा मुख्य दरवाजा, पाण्याची प्राचीन टाकी, बुरुज आणि दगडी तटबंदी, महादेवाचं छोटं मंदिर आणि सर्वात खास शिखरावरून सूर्यास्त. येथील ही आहेत प्रेक्षणीय ठिकाणे. इथे शांत उभं राहिलं की वाटतं इतिहास बोलतोय, सह्याद्री श्वास घेतोय आणि आपण त्या क्षणाचा भाग आहोत. ट्रेक फक्त चढाई नसते, तो असतो अनुभव, आठवणी आणि स्वतःवर मिळवलेला विजय. जर तुम्हाला निसर्ग, इतिहास आणि ॲडव्हेंचर आवडत असेल तर माहुली किल्ला मस्ट व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग असेच आणखी ट्रेक्स आणि किल्ल्यांचा सफर घेऊया. पुन्हा भेटूया पुढच्या गडावर.